आज आपण जाळ आणि धूर संघच काढला बघा, सुट्टी दिली नाही. तर जय शिवराय भावानो, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. तर आज होतं आपल्या मंडळाच्या बाप्पाचं विसर्जन. त्यासाठी आपल्याला जरा चार चाकी ट्रॉली आणायची. बारकं tractor घेऊन जाऊन ट्रॉली जोडून आणली बघा मी आणि योगेशने जाऊन. तोपर्यंत मंडळापाशी आणून लावली. तोपर्यंत साऊंड पण येणार होता. तोपर्यंत साऊंड पण आला बघा लगेच. साऊंड आला म्हणलं आता साऊंडसाठी डिझेल लागणार होतं. मी आणि प्रमोद निघालो बघा कॅन घेऊन पंपावर. पंपावर जाऊन डिझेल भरून घेतलं बघा कॅनात. तिथनं आलो बघा डायरेक्ट साऊंड पाशी, साऊंडला डिझेल दिलं. तोपर्यंत मित्राचं आमंत्रण आलं होतं, भाऊ म्हणला आता जेवा ये, महाप्रसाद होता त्यांच्या मंडळाचा. पहिला जाऊन बाप्पा दर्शन घेतलं. बाप्पा दर्शन घेऊन जेवायला बसलो बघा. जेवण तेन करून आलो बघा आपल्या मंडळापाशी. मग काय पहिला आरती करून घेतली बघा. आरती तेन करून झाली, आता मूर्ती उचलायची बघा. मूर्ती तेवढी सर्वांनी उचलून घेतली आणि टॉयलेट ठेवून घेतली मूर्ती बघा. आपले कार्यकर्ते का सुट्टी देतात बघा, कशी जाळ करून लागलेत नाचायला. काय ह्यांचा जाळ बघून आपल्याला दम निघतोय, आपण पण जाळ आणि धूर संघच काढून दिला बघ. असं कोण कोण जाळ काढते ते भावानं कमेंट करून सांगा नक्की. आपण tractor चालवत चालवत आपण पण डान्स केला बघा. तोपर्यंत राहुल काय सुट्टी देतोय बघा, डायरेक्ट फटाकडे हातात घेऊन लागलाय बघा उडवायला. मग काय बारा वाजता चालते, त्यासाठी आपल्याला बाप्पाचं विसर्जन करायचं होतं. काय पहिला मूर्ती खाली उतरून घेतली, आरती करून घेतली पहिला. आरती झाल्यानंतर बाप्पाला दुधाचा अभिषेक घालून घेतला बघा. मग काय गणपती बाप्पा मोरया म्हणून कमेंट होऊन जाऊ दे भावानी. मग काय मूर्ती तेवढी विसर्जन करून घेतली बघा लगेच. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. विसर्जन तेन करून झाल्यावर सर्व कार्यकर्ते निघालो बघा आम्ही. मग आपल्याच कार्यकर्त्यांनी जेवण बनवलं बघा, भात आमटी जेवलो बघा, मस्तपैकी भूक लागली होती. मग काय जाता जाता लाईक आणि फॉलो तेवढं करा की भावाला.